हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. रामकृष्ण हरी. आत्ता विराज गेलाय स्कूलला, त्याला दिलंय पाठवून. आता मी नाश्त्याची तयारी करते. मी डोसे बनवते रव्याचे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
तर इथं आई गणपतीच्या पूजेची तयारी करतात आहेत आरतीच्या. तर सुरुवातीची तयारी आई करून घेतात आहेत. मी दुर्वा आणि हार आणायला चालली आता.
तर सर्वांचा नाश्ता झालाय, मी पूजेचं सामान आणण्यासाठी चालली आहे. तर चला.
तर मी हार आणि दुर्वा घेऊन आली आहे. तर पूज आरतीची तयारी चालू आहे.
गणपतीची आरती झाली आहे आणि ह्या साड्या नेसवल्यात आम्ही गौरायांना. आता तीन वाजता दुपारी गौराया घरात घ्यायच्या. साड्या आम्ही आदल्या दिवशीच नेसून ठेवतो. तर अशा पद्धतीने ह्या साड्या आम्ही सिंपलमध्ये घातल्या आहेत. तर हे decoration केलं आहे. गणपती आणायच्या दिवशीचा थोडा थोडा हा एक व्लॉग शो व्हिडिओ तो मी पा दाखवेल तुम्हाला. त्या दिवशी काही जास्त शूट करता नाही आलं, कारण धावपळ होते ना सर्वांच्या मागे, त्याच्यामुळे करता नाही आलं. आणि दोन्ही मुलं माझी सोबतच होती, गर्दी असल्यामुळे मला काही व्हिडिओ एवढा शूट करता नाही आला. तर दुपारी पण एकदा मी काढेल व्हिडिओ, तर तुम्ही बघा.
तर इथं मी अशी तयार झाली आहे. ही साडी माझ्या नंदाच्या लग्नातली आहे. पाच वर्ष झाले या साडीला. कांजीवरम आहे. तर चला, आई पूजेची तयारी करत आहे गौराईंच्या घरात घेण्याची. तर इथं आई गौराईंची पूजा करत आहे. तर चला गौराईंना घरात घेऊयात. तर इथे मी कुंकवाच्या ठसे हाताने उमटवतीये. तर एक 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 वाटी सरकवून असं वाजवत त्या घरात येतात.
आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाली.
तर आता मी आईंकडून गौराया घेतीये आणि त्या आता देवाऱ्यात मी हळूच सावकाश ठेवत आहे. खूप जपून त्यांना ठेवावं लागतं.
आता गौरायांना घरात घेतलंय. जेव्हा मी आम्ही जेव्हा तयार करू त्यांना मुखवटे जेव्हा लावू तेव्हा तुम्हाला मी दाखवेल.
तर मी पुन्हा एकदा इथं गौराईंची पूजा करत आहे. तर गौराईंना आज निवद आंबाड्याच्या भाजीचाच असतो, भाकर आणि भाजीचा. तर मी तो निवद दाखवला आहे आणि आता मी त्यांना जेवण चारत आहे. एका गौराईला पाच घास तर दुसऱ्या गौराईला पाच घास चार चारायचे असतात. पिलूंना पण त्यांच्या पाच घास चारायचे असतात. तर अशा प्रकारे मी त्यांना जीव घालत आहे.
चला आता आपण गौरायांना तयार करूया.
तर इथं आई मानेला ब्लाऊज पीस गोल गुंडाळत आहे. त्याने म मुखवटा जो असतो तो गच्च असा तिथे बसला जातो, व्यवस्थित हलत नाही. तर इथं आता मी मुखवटा देत आहे आईंना. तर बघूयात, असा छान व्यवस्थित बसला जातो ब्लाऊज पीसने. आता मी इथं गौराईला दागिने घालत आहे सर्व, एक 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 व्यवस्थित असं बसेल असे व्यवस्थित घालावे लागतात दागिने. मान पूर्ण ते मानेचा जो गॅप असतो तो दिसू नये म्हणून व्यवस्थित असं ते झाकून घ्यावे लागतात दागिन्याने. तर पूर्ण रेडी झाल्यावर गौराई मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी गौराईला तयार केलं आहे. सर्व ज्वेलरी मी घातली आहे, कमरपट्टा, गळ्यातले सर्व दागिने. कशी वाटत आहे गौराई? चला आता सेम तसंच त्याच पद्धतीने दुसरी गौराई तयार करू. तुम्ही पाहू शकता आता दुसरी ही गौराई दागिने वगैरे घालून तयार झाली आहे. कशी वाटत आहे? इथे दोन्ही गौराया तयार झाल्या आहेत. आता उद्या पुढे सजावट करावी लागणार आहे. फराळ वगैरे पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवण्यासाठी तयारी करायची आहे.
तर आता आठ पावणे आठ वाजलेत. तर बघितल्या तुम्ही गौराई कशा वाटल्या तुम्हाला? आता तयार झालेल्या आहेत त्या. आता उद्या त्यांना फराळ निवद सगळं जेवू घालायचं असतं बाराच्या नंतर, बाराच्या बारा वाजेपर्यंत जेवू घालू शकतो आपण. मग नंतर ना परवा दिवशी हळदी कुंकू असेल गौरायांचं. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूयात. चला भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.
तर ही छोटीशी क्लिप आहे गणपती आणायच्या दिवशीची, तर तुम्ही पाहून घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. Thank you for watching video.